नाशिक शहरातील पाथर्डी फाटा परिसरात असलेल्या उड्डाण पुलावर एसटी महामंडळाच्या बसला अचानक भीषण आग लागल्याची धक्कादायक घटना घडली. काही मिनिटातच आगीने उग्ररूप धारण केल्याने संपूर्ण बस आगीच्या विळख्यात सापडली आणि बस पूर्णपणे जळून खाक झाली. या घटनेचे व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले असून बसमधून आगीच्या मोठ्या ज्वाळा उसळताना दिसत आहेत. आगीची तीव्रता इतकी प्रचंड होती की परिसरात दाट धुराचे लोट पसरले होते. त्यामुळे काही काळ वाहतूकही विस्कळीत झाली. सुदैवाने प्राथमिक माहितीनुसार बसमध्ये प्रवासी नसल्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र याबाबत अधिक पुष्टी अद्याप मिळालेली नाही. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले आणि आग आटोक्यात आणण्यात यश मिळवले. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी शॉर्ट सर्किट किंवा तांत्रिक बिघाडामुळे आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेमुळे एसटी महामंडळाच्या सुरक्षिततेबाबत पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून प्रशासनाकडून चौकशीचे आदेश दिले जाण्याची शक्यता आहे. दरम्यान या घटनेत कोणतीही जीवितहानी झाल्याचे वृत्त नाही. मात्र बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. घटनेबाबत अधिकृत माहितीची प्रतीक्षा आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी सुनील बेलदार, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.